Jitesh Sharma नाव ध्यानात राहील ना, जो Jitesh Sharma IPLच्या सुरुवातीला बोलला होता की ज्या वेळेस पण तुम्हाला गरज पडेल ना RCB fans, त्यावेळेस हा Jitesh Sharma इथं उभा आहे आणि त्यावेळेस त्यांनी ते करूनही दाखवलं. ज्यावेळेस खरंच टीमला गरज होती ना त्यावेळेस आपल्याला Jitesh Sharma चा हा रौद्र अवतार पाहायला मिळाला, Jitesh Sharma चा हा कमबॅक पाहायला मिळाला. आणि Jitesh Sharma ने ज्या पद्धतीने पारी खेळली ना, एकच नंबर. आणि त्याचमुळे मी त्यांना Jitesh Sharma नाही तर हॅकर Jitesh Sharma असंही म्हणत आहे. भावांनो, जी मॅच त्यांनी हॅक केला ना तो मॅच खरंच खूप इम्पॉर्टंट होता. आणि ज्या पद्धतीने त्यांनी बोलले होते की ज्यावेळेस माझी गरज लागेल त्यावेळेस मी उभा आहे, आणि त्यांनी ती करूनही दाखवली. ज्या 3 वर्षामधील, मागील 3 वर्षामध्ये ज्या प्लेअरचा एकही हाफ सेंचुरी आपल्याला पाहायला मिळाला नाही आणि तोच प्लेअर यावेळेस या पद्धतीने कमबॅक करतो, हाफ सेंचुरी मारतो आणि आपल्या टीमला टॉप 2 मध्ये पोहोचवतो. आहे का असा कोणता प्लेअर की मागील 3 वर्षामध्ये एकही हाफ सेंचुरी मारला नाही आणि पुढल्या चौथ्या वर्षामध्ये तो आपल्या टीमला प्लेऑफच्या टॉप मध्ये नेऊन पोहोचवतो? भावांनो, खरंच मानलं राव Jitesh Sharma ला. ज्या वेळेस या टीममध्ये या Jitesh Sharma ची एंट्री झाली, याआधी आपल्याला Jitesh Sharma मुंबई आणि पंजाब किंग्स मध्ये पाहायला मिळाले होते. पण भावांनो, Jitesh Sharma यावेळेस आपल्याला IPL मध्ये दिसले आणि याच वेळेस रजत पाटीदार सर आपल्याला कॅप्टन्सी करताना दिसले होते. पण भावांनो, त्यावेळेस जेव्हा रजत पाटीदार सर गेल्यानंतर आपल्याला Jitesh Sharma सर कॅप्टन्सी करताना दिसले ना, त्यावेळेस माझ्या मनात एक गोष्ट तर नेमकी चलत होती की खरंच भावांनो, जर ज्या पद्धतीने रजत पाटीदार सर कॅप्टन्सी करत होते त्याच पद्धतीने आपल्याला Jitesh Sharma सर करताना दिसणार का? ज्या पद्धतीने जी रजत पाटीदार सर आपल्या टीमला पुढे नेताना दिसत होते, एक एक स्टेप आपण पुढे सरकत होतो, पण ते आपल्याला यावेळेस ढासळताना दिसणार का असं वाटत होतं. पण भावांनो, तसं काही झालं नाही. फक्त मागे एक आपला बॉलर खाली बसला, ती म्हणजे आपले हेझलवूड सर. आणि त्यानंतर आपल्याला ज्या पद्धतीने RCBचा कमबॅक पाहायला मिळाला ना, एकच नंबर. तेव्हा ज्यावेळेस Jitesh Sharma ला विचारलं गेलं की तुम्ही याचं श्रेय कोणाला देणार, तर त्यावेळेस ते म्हणतात की रजत पाटीदार सरांना मी हे श्रेय देणार आहे. आणि यानंतर मी मागील काही आणि यानंतर Jitesh Sharma सर म्हणतात की यामागे मी भगवान भोलेनाथाला सहित धन्यवाद देईल. त्याच नंतर काही जणांनी स्टेटसही ठेवले आणि त्या स्टेटसमध्ये प्रत्येक जणांनी त्यांचे मतही मांडले, ज्यामध्ये सूर्यकुमार यादव सहित आपण स्टेटस पाहिलंच असेल, सूर्यकुमार यादवची इन्स्टा स्टोरी आपण पाहिलीच असेल, ज्यामध्ये ते म्हणतात की special knock what a timing. खरंच भावांनो, मानलं ज्या पद्धतीने ते बोलले होते त्याच पद्धतीने त्यांनी कमबॅक करून दाखवलं. आणि ज्यावेळेस खरंच RCBला आपल्या रॉयल चॅलेंजर्स बँगलोरला गरज होती ना, त्यावेळेस आपल्याला ह्या हॅकरचा खरंच कमबॅक पाहायला मिळाला. मानलं राव Jitesh Sharma ला. आणि त्यानंतर Jitesh Sharma च्या पारीवर Dinesh Kartik सर म्हणतात की Jitesh Sharma ला दबावात खेळणं, टार्गेट मोठा असेल आणि त्याचा पाठलागी करणं आणि त्याच परिस्थितीमध्ये शांत माइंडने खेळणं हे त्यांना खूप आवडतं. प्रत्येक वेळेस तुम्ही पाहिलं असेल की Jitesh Sharma ज्या पद्धतीने आपल्याला खेळताना दिसतात ना, त्यामध्ये ही गोष्ट आपल्याला पाहायला नक्कीच मिळतात आणि ती काल तुम्हाला या मॅचमध्ये पाहायला मिळालं. तेच आपल्याला Dinesh Kartik सर बोलताना दिसतात. भावांनो, जी परफॉर्मन्स आपल्याला काल पाहिजे होता ना, ते परफॉर्मन्स आपल्याला काल Jitesh Sharma सराकडून पाहायला मिळाला. आणि ज्या पद्धतीने त्यांचा कमबॅक झाला ना, एकच नंबर. आणि राहिलेल्या काही मॅचेसमध्ये जर हीच फॉर्म राहिला तर यावेळेस IPL 2018ची ट्रॉफी आपलीच असणार आहे. आणि जो ट्रॉफीवर नाव कोरेल ना तो म्हणजे आपला Virat Kohli सर. Virat Kohli सरांच्या नावावर एक ट्रॉफी आपल्याला पाहिजे होती आणि ती ट्रॉफी आपल्याला यावेळेस दिसत आहे. आणि म्हणून तुम्ही म्हणला होता, आम्ही प्रत्येक जण बोलले होते की सीझन 18 आणि ट्रॉफी पण आपलीच असणार आहे, त्यामुळे यावेळेस ट्रॉफी आपली पक्की आहे.